सर्वपक्षीय लेखी भूमिका मांडावी, दुटप्पी भूमिका घेऊन मांडू नका. आरक्षणाबाबतच्या सर्वपक्षीय बैठकीमध्ये हा ठराव झालेला आहे. आरक्षणाबाबत सर्वपक्षीय बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे उपस्थित होते. तसेच विरोधी पक्षांना देखील निमंत्रण देण्यात आलं होतं. मात्र काँग्रेसने या बैठकीवर बहिष्कार टाकला. मात्र सर्व पक्षांनी लेखी भूमिका मांडावी असं या बैठकीमध्ये सांगण्यात आलेलं आहे. सर्व पक्षांनी आपली लेखी भूमिका मांडावी असं या बैठकीत ठरलंय.
सर्व विरोधी पक्षाच्या किंवा सर्व राजकीय पक्षाच्या, सत्तारूढ असो विरोधी असो, सर्वांना सरकारने या संदर्भात त्यांचं म्हणणं काय आहे हे लेखी मागावं आणि प्रत्येकाने आपली भूमिका स्पष्ट करावी, दुटप्पी भूमिका ठेवू नये, अशा प्रकारचा प्रस्ताव मांडलेला आहे. माननीय मुख्यमंत्री त्यावर योग्य प्रकारचा निर्णय घेतील.